सुनंदा नामदेव टुपके, राहणार कानेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आई नाही बाप नाही भिक्षा देना कोणी, नाही बाप नाही आधार देना कोणी. ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी. आधी अवया ना कोणी, देश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी. आई नाही बाप नाही भिक्षा देना कोणी, आई नाही बाप नाही भिक्षा देना कोणी. ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी. गेले रे कोणी, शेवगावी गेले शाई देना कोणी. ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी. दे देऊ या गावी गेले खापर देना कोणी, देऊ या गावी गेले खापर देना कोणी. ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी. आई नाही बाप नाही भिक्षा देना कोणी, आई नाही बाप नाही भिक्षा देना कोणी. ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी. पैठण या गावी गेले न्याय देना कोणी, पैठण या गावी गेले न्याय देना कोणी. ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी. आई नाही बाप नाही भिक्षा देना कोणी, आई नाही बाप नाही भिक्षा देना कोणी. ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी. म्हणून झालं. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी. आई नाही बाप नाही भिक्षा देईना कोणी, आई नाही बाप नाही भिक्षा देईना कोणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी, ज्ञानेश्वर माऊलीच्या डोळ्याल पाणी.